नमस्कार. मागील नऊ दिवसापासून शासकीय आश्रमशाळेमधील रोजंदारी वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांचे बिराड आंदोलन आदिवासी आयुक्तालयासमोर चालू आहे. त्या आंदोलनाची अद्यापर्यंत शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. वारंवार शासनाला आमचे अर्थ आहात आहे, पण शासना आमची दखल घ्यायला तयार नाही. आमचे लेकरं बाळ उघड्यावर पडले आहेत. सगळ्या माता भगिनी रस्त्यावर इथं रोज झोपत आहेत. अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. काल आमचे आपल्या आयुक्तालयाच्या आयुक्त मॅडम महोदया यांच्याशी आम्ही चर्चा केला असता शासनाचं धोरण काय आहे यांच्याविषयी त्यांनी स्पष्टता केली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की शासनाने असं ठरवलं आहे की या शासकीय आश्रमशाळेमध्ये आम्ही बाह्य स्रोत यंत्रणा आणणार, तुम्हाला हवं असेल तर त्या यंत्रणे थ्रू तुम्ही या, त्याच्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही. आम्ही मॅडमांना विनंती केली की मॅडम, आम्ही जर दहा वर्षापासून आठ वर्षापासून या डिपार्टमेंटला आमचा वेळ दिला असेल, प्रामाणिकपणे आमचं काम केलं असेल तर तुम्ही आमच्या सेवेचा विचार करावा आणि बाह्य स्रोत यंत्रणा आणण्याऐवजी आम्ही ज्या पदावर कार्यरत आहोत त्या रोजंदारीने आम्हाला त्याच्यात सामावून घ्या, रोजंदारीने आदेश द्या, परमनंट घ्या ही आमची मागणी नाहीच आहे. ज्या वेतनावर काम करतो, ज्या पदावर काम करतो, ज्या पद्धतीने आमची नियुक्ती आहे त्या पदावर आम्हाला नियुक्त करा. मॅडमांनी स्पष्ट सांगितले आम्ही बाह्य यंत्रणा आणणारच. मॅडम म्हणल्या म्हणजे शासन म्हणलं असं मला म्हणायचं आहे. त्या फक्त शासनाच्या प्रतिनिधी आहेत म्हणून त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं. पण आमची नऊ दिवसापासून जो संघर्ष आहे तो संघर्ष आम्ही इथं थांबवणार नाही. अजूनही आम्ही शासनासोबत लढायला सक्षम आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. आतापर्यंत आम्ही अतिशय संविधानिक पद्धतीने शासनाबरोबर समोर आमचे हक्क मागतोय, परंतु आपणातर्फे आपणा थ्रू मी शासनाला सांगू इच्छितो, जर याच्यानंतर आमची कुठलीही दखल घेतली गेली नाही तर येत्या दोन दिवसानंतर आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आहे आणि त्या उपोषणादरम्यान कोणाच्या जीवितास काही झालं तर त्याचं सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन असणार.